आता आपल्याला थोडं व्यायामाविषयी सांगतो.
हं, हं.
एक दिवस तुम्ही आहार सोडला तर चालेल, पण व्यायाम सोडू नका.
<chuckles> खरं आहे.
पण व्यायाम काही लोक काय करतात, नुसतं चालत जातात बरं काय, पण तेवढं नाही पुरे होत.
हां. हं, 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 हं. बरोबर आहे sir.
Walking is of course, चालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, चालायलाच पाहिजे.
सगळ्यात सोपा म्हणून कदाचित.
पण शास्त्रोक्त व्यायामाचे 4 प्रकार आहेत.
हं. हं, हं, हं.
पहिला प्रकार आहे ते एरोबिक म्हणतो आपण, त्याला कार्डिओ म्हणतो.
बरं. ओके.
म्हणजे चालणं, फास्ट वॉकिंग किंवा रनिंग, टेनिस खेळणं किंवा बॅडमिंटन खेळणं, डोंगर चढणं, सायकलिंग, पोहणं वगैरे, ह्याला एरोबिक म्हणतो.
हं. हं, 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 हं. हं. हं, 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 हं. ओके. ओके.
एरोबिक याचा अर्थ काय की हार्टला आणि लंग्सला ते स्टिम्युलेट करतात.
हां. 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 ओके.
म्हणजे हार्ट आणि लंग त्यांचे चांगलं सक्षम करतात.
सक्षम करताय.
त्यामुळे हार्ट प्रत्येकाचं चांगलं असते, पण त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग असेल तर सर्क्युलेशन वाढते सबंध शरीरातलं, आणि सर्क्युलेशनमध्ये ऑक्सिजन जास्त असेल तर मग ते काय विचारू नका, मग कुठलेही रोग असेल तर ते आपोआपच बरं होऊ शकते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, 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 हं. हो, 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 हो. बरोबर. पेशींसाठी आवश्यक गोष्ट. हं. हो, हो.
ते असे त्याचे हे महत्त्व आहे.
बरोबर.
त्यामुळं कार्डिओ आणि हे एरोबिक एक्सरसाइजेस तर चांगलं.
हं, हं, हं.
त्यात सगळ्यात चांगलं म्हणजे वॉकिंग, चालणं, जलद चालणं.
हं. बरं. ओके, ओके.
नुसतं चालण्यापेक्षा जलद चाललं की हार्टला स्टिम्युलेशन मिळते.
हं, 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 हं. हं. खरं आहे, खरं आहे.
तर जलद चालायला पाहिजे, अगदी फास्ट वॉकिंग करायला पाहिजे.
हो, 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 हो.
वॉकिंगला काय खरं म्हणजे काही लागत नाही. एक तुमच्या साधारणपणे स्वच्छ वॉकिंग शूज तेवढे लागतात, चांगले शूज घ्यायला पाहिजे आणि चालायचं आणि फास्ट वॉकिंग करायचं.
<chuckles> चांगले शूज, वॉकिंग शूज चांगले. हो. हां. आणि थोडीशी इच्छा.
पण एक त्यातली काळजी घ्यायला पाहिजे की फास्ट वॉकिंग करत असताना तुम्हाला दम जास्त लागू नये.
हं. हं.
कारण दम लागलं तर काही लोकांना विशेषतः म्हाताऱ्या लोकांना वगैरे दम लागला आणि तसंच त्यांनी चालायला लागले तर ते धोकादायक होऊ शकते.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं. अडचणीचं असू शकतंय. हो.
तर ते दम लागलं तुम्हाला तर थोडं कमी करून 2 मिनटं थोडंसं हळू चालायचं आणि मग दम कमी झाल्यानंतर परत आणि हळू फास्ट चालू शकता.
हं. स्वतःच्या शक्तीचा अंदाज घेऊन.
म्हणजे थोडं असं फास्ट चालायचं, थोडं कमी करायचं आणि फास्ट चालायचं, असं असं करून त्या वॉकिंग हे सगळ्यात उत्तम व्यायाम आहे.
हं. अगदी. अगदी, अगदी.
पण तुम्ही वॉकिंगच्या ऐवजी स्विमिंग करू शकता, डोंगर चढू शकता, सायकलिंग करू शकता.
हं. हे वेगवेगळे पुन्हा पर्याय आहेत, बदल आहेत.
आता सायकलिंगसाठी आणखीन एक काय आहे, म्हणजे सायकलिंग वयस्कर माणसांचं, तुम्ही मगाशी विचारलं ना वयस्कर माणसांचं, वयस्कर माणसांच्यासाठी सायकलिंगचं, त्याच्यासाठी मी काय केले, मी सायकल चालवतो पण मी ट्रायसिकल केले.
हं. हो, हो. खरं आहे. हं. हं, हं, हं. ओके.
कारण बायसिकल असेल तर थोडं बॅलन्सिंग होऊ शकते आणि या वयात जर मी पडलो तर मग कुठेतरी माझं फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते.
हं. खरं आहे. हो, हो, हो. नाही. <chuckles> अ,
म्हणून मी सायकलिंग करतो रोज, पण ट्रायसिकल वापरतो.
हां, हां. ती ट्रायसिकल केले. छान प्रयोग आहे खरं तर हा.
पण ट्रायसिकल म्हणजे काय आहे, ते बॅलन्सिंग होते.
हां, हां. अगदी, अगदी. त्यामुळे त्याची काळजी करावी लागत नाही.
असं हे हे एरोबिक झालं.
हं, हं.
आता बघा, हां, एरोबिक नुसतंच चालत नाही.
हं, हं, हं.
एरोबिकनं हार्ट आणि लंग चांगलं होते आणि अत्यंत आवश्यक आहे आणि जरुरीच आहे.
हं, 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 हं. हं.
पण तुम्हाला प्रत्येक स्नायू, तुमच्या शरीरातली प्रत्येक स्नायू डेव्हलप व्हायला पाहिजे.
खरं आहे.
का?
हं.
तर प्रत्येक स्नायू काय करते हे बघा, ह्याच्या ह्या स्नायूच्या भोवती, ह्या आता गुडघा घ्या, ह्या गुडघ्याच्या भोवती निसर्गाने चारी बाजूला मोठे मोठे स्ट्रॉंग मसल्स केलेत.
हं. हं, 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 हं. बरं. त्या ओके.
आणि हे मसल्स काय काम काय आहे की त्या स्नायूला प्रोटेक्शन देणं.
हं. हं, हं. काय म्हणतात?
समजा आपण असं पाय असं टाकलो तर हे वरचं जे हाड आहे ते खाली दोन ढकलते असं, पण स्नायू एकदम रिफ्लेक्सली त्यांना प्रोटेक्शन देते, म्हणजे ते धक्का होऊ देत नाही जॉईंटला हां, चुकीचं फोर्स चुकीच्या ठिकाणी जाऊ देत नाही.
हं. त्या सांध्यांना. हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं. धक्का होऊ देत. ॲब्झॉर्ब करतायत. जो काही शॉक असेल तो ॲब्झॉर्ब करताय. जाऊ देत नाही. खरं आहे.
त्यामुळे प्रत्येक सांध्याच्या भोवती चार चांगले चारी बाजूनं अतिशय पॉवरफुल मसल्स आहेत.
हं. हं, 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 हं.
आणि आता आता जॉईंट्स म्हटलं तर तुम्ही इथून इथंपर्यंत 300-400 जॉईंट्स आहेत आपल्या शरीरात आणि प्रत्येक जॉईंटच्या भोवती चार स्नायूचे आहे.
<chuckles> बरोबर. स्नायूंची पकड आहेच आहे.
आता हे उदाहरण हे घ्या, हे बोटाचं, ह्याच्या भोवती चार स्नायू आहेत असे, बरं काय.
हां. खरं आहे. हां. हां.
आणि हे असं असं हे करण्याकरता अगदी अतिशय डेलिकेट मेकॅनिझम आहे.
हे हां. अगदी हे
अगदी शरीर हे अतिशय महत्त्वाचं आहे.
मेकॅनिझम आहे. खरं आहे, खरं आहे.
प्रत्येक स्नायू, प्रत्येक अवयव अगदी फार बॅलन्सिंग केलेलं आहे.
खरं आहे.
तर प्रत्येक जॉईंटच्या भोवती चार मसल्स आहेत आणि प्रत्येक जॉईंट करणं, हे मसल्स डेव्हलप करणं म्हणजे मग फार महत्त्वाचं आहे.
हो, हो. तितकाच सक्षम राहणं महत्वाचं आहे. हां. खरं आहे.
आता इथून इथंपर्यंत सगळे मसल्स आहेत.
बरं, हां.
आता आपल्याला बऱ्याच लोकांना कंबर दुखते, मान दुखते, गुडघे दुखतात.
हं, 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 हं. हं.
ह्याचं कारण आहे हे स्नायू त्यांचे वीक असतात.
खरं आहे. पुरेसे बळकट नाही आहेत. खरं आहे.
आता आपल्याकडे माहीत असेल की आता हे सांधारोपणचे प्रकार गुडघे हे इतकं कॉमन झालं आहे, पण त्यांचं जर तुम्ही जर अभ्यास केलात तर त्यांचे स्नायू हे अगदी वीक असतात.
हो. हो, हो. प्रमाण वाढलंय आणि खरं आहे आणि वय अलीकडे यायला लागलंय. हां, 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 हां.
प्रत्येक स्नायू हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण स्नायूचं काम म्हणजे आहे की ते जॉईंटला प्रोटेक्शन देणं, संरक्षण करणं, ऑस्टिओआर्थरायटिसपासून संरक्षण करणं, आणि ते हे स्नायूचं काम आहे.
खरं आहे सर. हं, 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 हं. हं, हं. हं. हं, हं. खरं आहे.
त्यामुळं प्रत्येक स्नायू डेव्हलप करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जिमला जायला पाहिजे किंवा जिमला जाऊन अगदी ट्रेनरकडून घ्यायला पाहिजे. कारण त्याचं एक फार महत्त्वाचं काय आहे, आता हे मी कोणतंही एक्सरसाइज करत असताना, म्हणजे तुम्ही एरोबिक म्हणा किंवा जिमचं म्हणा, हे करत असताना आपल्या शरीराला इजा होणार नाही, इंजुरी होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे आणि हे फार महत्त्वाचं आहे.
खरं आहे. हं, हं, हं. कार्डिओ. हं, हं. हं, हं. दुखापत होणार नाही. काळजी नाही, अगदीच. योग्य मार्गदर्शन असायला हवं आहे.
हां, म्हणजे व्यायाम करायचं आणि मग काहीतरी शरीराला धोका झाला तर होतं.
अगदीच, अगदीच. अपाय करण्यात अर्थ नाही.
तर जिममध्ये गेल्यानंतर एखाद्या वेळेला बऱ्याच लोकांना एकदम उचलायला जातात, हे करतात ट्रेनिंग नसताना, तर अंडर ट्रेनरच्या खाली जिमची हळू सुरुवात करायची.
खरं आहे. हं, हं. हं, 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 हं. खरं आहे. हां, म्हणजे <chuckles> नुसता व्यायाम न म्हणता योग्य मार्गदर्शनासोबत व्यायाम असं आपण म्हणूया खरं तर.
हां, हो हो, बरोबर, योग्य मार्गदर्शन पाहिजे त्याला व्यायामाच्या वेळेला.
हां. खरं आहे, खरं आहे. हं.
इव्हन चालायचं सुद्धा हळूहळू, सुरुवातीला हळूहळू चालून मग हळूहळू फास्ट करायचं.
हां. खरं आहे, खरं आहे.
मग अंतरही वाढवायचं आणि स्पीडही वाढवायचं.
हं, हं, हं.
जसं चालताना तसंच व्यायामाचंही सुरुवात करायची.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तुम्हाला जर वेट ट्रेनिंग करायचं असेल, समजा तुमच्या हाताचे डेव्हलप करायचं आहे, तर हे 3 किलो 5 किलोपासून सुरू करायचं आणि मग तुमचे जसं जसं डेव्हलप होईल तुम्ही मग 7 किलो 8 किलो आणि जे पैलवान असतात ते काय <laughs> ते काय 50 किलो उचलू शकतात, पण त्याची काही आवश्यकता नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. जशी जशी शक्य <chuckles> वाढत जाईल तशी आपली चर्चा पुढे जाईल. खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आपल्याला आपलं शरीर चांगलं मजबूत ठेवायचं एवढंच आहे आपलं.
अगदी, अगदी, अगदी.
तर प्रत्येक स्नायू असं तर ह्याला त्याला ट्रेनिंग देऊन हे करू शकते.
म्हणजे खरं आहे.
आणि हे दुसरा प्रकार झाला. तिसरा प्रकार आहे, हे स्नायू शिथिल व्हायला पाहिजे. जे स्ट्रॉंग असतात ना त्याला शिथिलता पाहिजे, त्याला लवचिकता पाहिजे.
ओके. हां, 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 हां. हां, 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 हां. लवचिकता पाहिजे.
त्याच्यासाठी योगा हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. उत्तम किंवा प्रूव्हन, टेस्टेड आहे.
म्हणजे भारताने जगाला दिलेले एक अनमोल देणगी आहे योगा.
निश्चित सर, निश्चित.
म्हणजे योगा, आणि ते योगा केलं तर फारच चांगलं. योगानं दोन्ही होतात, एक मानसिक तणावही कमी होते आणि शारीरिकही ते होते.
अगदी, अगदी, अगदी. शारीरिक फ्लेक्सिबिलिटी.
आणि सूर्यनमस्कार हे परिपूर्ण व्यायाम आहे.
हं.
म्हणजे का परिपूर्ण व्यायाम म्हणतात ह्याला, की जर तुम्ही फास्ट सूर्यनमस्कार केला तर एरोबिक होते, आणि जर तुम्ही नॉर्मल केला तर वेट ट्रेनिंग होते, आणि सावकाश केला तर योगा होते.
हं, हं. बरं. हं. ओके. <chuckles> हां. ओके. हां. हां. योगा होत आहे.
सिलेक्ट हे तिन्हीचे कॉम्बिनेशन असलेलं हे एकमेव आहे म्हणजे हे सूर्यनमस्कार.
अगदी, अगदी. अगदी. <chuckles> केवळ गती.
तर समजा माणसाने 1 ते 25 किंवा हळूहळू हळूहळू सुरू करायचं, आणि ते मी मगाशी म्हटलं ना तुम्हाला, 1 पासून सुरू करायचं आणि अगदी हळू सुरू करायचं.
हं. हं, हं, हं. हं. हो. खरं आहे. हं.
काही कंबरदुखीचे काही माणसांना मी सांगतो, तुम्ही सूर्यनमस्कार घाला आणि मग अगदी हळू घाला, तरी देखील ते दुसरी सूर्यनमस्कार घालायचा, दुसरी जास्त दुखायला <laughs> तसं व्हायला नको.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं, हं. <laughs> खरं आहे. हां, हां. खरं आहे.
तर अगदी हळू घालायचं. पहिल्या दिवशी एक तुम्ही जर नवीन सुरुवात करणार असाल सूर्यनमस्कार तर एक न सुरुवात करायचं आणि मग हळूहळू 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 वाढवायचं.
हो, हो, हो. हां. अगदी 1 पासून सुरुवात करा. पण हळू-हळू वाढवत चला. खरं आहे, खरं आहे.
1 पासून 2, एक आठवडा, टाईमचा काय प्रश्न नाही, एक आठवडा घ्या, 2 आठवडे घ्या, हळूहळू हळूहळू वाढवायचं.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
मग तुम्ही 1 पासून 12पर्यंत साधारण 12 ते 15, मग आपण साधारण 25पर्यंत, एक 25पर्यंत जर तुम्ही योग सूर्यनमस्कार घातला रोज तर तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागणार नाही तुम्हाला.
हो. एक सायकल पूर्ण. हं, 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 हं. हं, हं. तो <laughs> बापरे! हां, म्हणजे
<laughs> आणि मग पुढं किती वाढवू शकता, पण 25 तरी अगदी अडल्ट माणूस एक 25 सूर्यनमस्कार घातला तर ते अगदी चांगलं होतं.
खरं आहे. हां. तरीसुद्धा ज्याला आपण परिपूर्ण व्यायाम असं म्हणता येईल.
आता व्यायामच झालं.
खरं आहे. खरं आहे.
हे तिसरं. आणि चौथं काय असतंय, तुम्ही मगाशी म्हटलात ना, विशेषतः एल्डरली माणसांच्यासाठी, सिनियर सिटीजनसाठी, त्यांना काय असतं ते काही काही वेळेला पडतात, बॅलन्सिंग होते त्याचं ते, तर ते स्पेशल बॅलन्सिंग एक्सरसाइजेस आहेत.
हो. हं. हो. हो. खरं आहे, खरं आहे. हो. काही कुठल्याही कारणास्तव. हं, हं. ओके.
हे असं वर पाय एका पायावर उभं राहायचं, एका पायावर ह्या पायावर असं, त्याला बॅलन्सिंग एक्सरसाइज म्हणतात.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तो एक मोठा एक त्याचे प्रकार आहेत, अनेक प्रकार आहेत त्याचे.
खरं तर म्हणजे एल्डरली लोकांसाठी स्पेसिफिकली असणारी गोष्ट आहे. याच्याकडे आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
हा बरोबर आहे ना, सगळ्यांचेच एल्डरली पर्सन्स पडतात आणि पडलं की त्यांना फ्रॅक्चर होऊ शकते, कारण त्यांचे हाडं ठिसूळ असतात आणि ते फ्रॅक्चर होऊ शकते.
खरं आहे. खरं आहे. स्वाभाविक आहे सर. बरोबर.
त्यामुळं मग बॅलन्सिंग एक्सरसाइज पाहिजे. एक एरोबिक, वेट ट्रेनिंग, योगा, सूर्यनमस्कार आणि बॅलन्सिंग, असे हे 5 प्रकारचे एक्सरसाइज आहेत आणि हे पाचही प्रकारचे एक्सरसाइज करायला पाहिजे.
खरं आहे. अगदी, अगदी. आणि आणि
45 मिनटाचं सकाळचं वॉकिंग, फास्ट वॉकिंग, संध्याकाळी एक अर्धा तास पण तुम्हाला थोडंसं आठवड्यातून 3-4 वेळा जिम किंवा सूर्यनमस्कार किंवा योगासनं, असं एक साधारणपणे 1 तास 1.5 तास माणसाने आपलं जर घालवलं तर शरीर अतिशय मजबूत राहते, ह्याच्याबद्दल काहीही संशय नाही.
अगदी, अगदी, अगदी. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. हं. खरं आहे. स्वतःसाठी तो वेळ द्यायला पाहिजे. खरं आहे. शरीर तुम्हाला त्याचे डिव्हिडंड्स देणार. तुम्ही जसं म्हणताय.
आणि मी हे रेग्युलरली करतोय, गेली 30-40 वर्ष मी अगदी रेग्युलरली व्यायाम करतो.
तुम्ही शरीराची काळजी घेतली तर नाही. हे हे वेगळं आम्हाला सांगावं लागणारच नाही. खरं तर आपण या वयात सुद्धा इतके उत्साही आणि जसं आपण म्हणालो उद्यमशील आहात.
<laughs> हो, आणि मी हो अजूनही मी जिम चुकवत नाही, फिरणं चुकवत नाही.
<chuckles> आणि तुमच्या चर्चेतून सर दोन्ही गोष्टी आल्यात. म्हणजे जसं आपण बघितलं की तुम्ही आता व्यायाम सांगत असताना जो सूर्यनमस्कार सारखी गोष्ट सांगितली की जो परिपूर्ण व्यायाम आहे घरच्या घरी करता येण्यासारखं सुद्धा शक्य आहे. म्हणजे ज्या कदाचित महिला असतील बहुतांश वेळेस जिमला जाणं टाळतात, अशांसाठी सुद्धा तुम्ही उत्तर दिलेलं आहे आपल्या चर्चेतून.
हो हो.